हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात मागील पाच वाजतापासून लाईन नाही, पेशंटचे हाल बेहाल. मोठ्या प्रमाणात प्रसूती रुग्ण असो किंवा जनरल वार्ड असो, यामध्ये लाईनचा पत्ता नाही, त्यामुळे पेशंटचे मोठे बेहाल होत आहे. पण करते हा मोठा विषय या ठिकाणी निर्माण झाला असून पेशंटची हयगय होत आहे मोठ्या प्रमाणात. असे असेच उपजिल्हा रुग्णालयात दिसत आहे. मोठ्या प्रमाणात ज्या पेशंटला ज्या सुविधा उपजिल्हा रुग्णालयात भेटायला पाहिजे त्या मिळत नाही आहे, असंच काही याच्यावरून म्हणावं लागेल.
मी अनिकेत ज्ञानेश्वरराव हिवाळे, राहणार हिंगणघाट. आज आपण हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आहोत, जिथे तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात लाईन, काही कुठल्याच प्रकारची लाईन नाही आहे. इथे भरपूर प्रमाणात पेशंट आहे. आमचे पण स्वतःचे पेशंट आहेत दोन. आता आम्ही ॲक्सिडेंटचे सुद्धा दोन पेशंट आणले आहेत, पण इथे लाईनचा काहीच नाही, काहीच बंदोबस्त नाही आहे. त्यानंतर इथे जनरेटर आहे, पण जनरेटरला काही पॉवर नाही आहे. सगळे पेशंट अंधारामध्ये आहेत, त्यांचे सलाईन अंधारात आहे, त्यांचं ट्रीटमेंट अंधारात होत आहे, सगळ्या गोष्टी अंधारात होत आहे. काय फायदा एवढ्या मोठ्या उप उपजिल्हा रुग्णालयाचा आपल्या हिंगणघाटमध्ये राहण्याचा? आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढे पेशंट, गंभीर गंभीर आजारचे पेशंट येतात, पण इथे लाईन काहीच नाही आहे. त्यामुळे याच्यावर प्रशासनाने तात तात्काळ तात्काळ काही ना काही नियोजन लावावे आणि रात्रभरात या लाईनचं सगळ्यात पहिले नियोजन करावे. धन्यवाद. जसे आपण पाहू शकतो गायनिक वार्ड आहे, तिथे पण पूर्ण अंधार आहे. लोक मोबाईलच्या टॉर्चनी आपल्या औषधी, मेडिसिन, सलाईन संपली की नाही, इंजेक्शन, लहान लेकरांना पंखा नाही, आत्ता जन्म झालेल्या बाळांना कसं काय सगळं ट्रीटमेंट भेटणार आहे? कृपया करून लवकरात लवकर लाईनची व्यवस्था करावी. इथे लोकांची खूप बेहाल होत आहे लाईन गेल्यामुळे.
मयुरेश्वर बापूरावजी नाईक आहे. माझ्या मी माझ्या पत्नीला तिसरी सलाईन लावायला आणलं होतं. प्रेग्नेंट प्रेग्नेन्सीची तिसरी सलाईन लावायसाठी आणलं होतं. तर सलाईन झाल्यानंतर पाचच्या दरम्यान जी लाईन गेली ते आता आठ साडेआठ वाजून राहिले तरी आतापर्यंत लाईन आली नाही. आणि पेशंटची तर सगळी हयगय होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता गावाकडे जायचं, आमचं गाव इथून पंचवीस किलोमीटरवर आहे. जाण्याचे वांदे आहे. सुट्टी झाली आहे, परंतु ते ठोके चेक करायचे म्हणून इलेक्ट्रिक नाही आहे, त्यासाठी आम्हाला थांबवून राहावं लागलं. याच्याबद्दल म्हणजे नाही, लहान बाळांची म्हणजे जसे गरमीनं हे होत आहे, लाईन नाही आहे, कोणी लहान छोटंसं बाळ रडत आहे, डिलिव्हरीच्या महिलांना त्रास होत आहे. त्यासाठी ह्या प्रशासनानं जनरेटरची व्यवस्था करायला पाहिजे असं माझं मत. तर ह्या दोन तीन वार्ड तर दिसत नाही, जनरेटरचं इथं नाही, काहीच नाही दिसून आलं. तर दोन अडीच तास झाले लाईन गेली.
का सरकारी दवाखान्यात मागं अजून चेहरा येत आहे. होय मागं किती वेळपासून नाही रे?
साडेपाच वाजतापासून.
बापा बापा.